सोलापुरात नाभिक परिड चर्मकार समाजाकडून वारकऱ्यांना मोफत दाढी कटिंग इस्त्री बूट पॉलिशची दिली जाते सेवा शेगावचा राणा संत गजानन महाराजांची पालखी दोन दिवसासाठी सोलापुरात मुक्कामी आहे शेगाव ते पंढरपूर असा तब्बल आठशे पन्नास किलोमीटरचा प्रवास हे वारकरी पायी करत असतात या वारकऱ्यांसाठी मागच्या वीस वर्षापासून सोलापुरात नाभिक परिट आणि चर्मकार समाज मोफत दाढी कटिंग इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिसी सेवा देतात जवळपास शंभर सेवेकरी आज आपल्या कामाला सुट्टी देऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरात उपलब्ध मंगल कार्यालय परिसरात ही सेवा देत आहेत या सेवेचा वारकरीही मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत संत नाभिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष दोन हजार चार पासून आम्ही ह्या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली सेवा सुरुवात करण्याचा उद्देश एवढा एकच आहे की बुलढाण्यापासून ते पंढरपूर हे साडेआठशे किलोमीटरचा प्रवास हे पायी करतात हे सर्व वारकरी आहे शेतकरी आहेत की यांच्याकडे पैसे असतात नसतात पण दाढी कोणाची वाढलेली असते कोणाची कटिंग वाढलेली असेल कोणाचे पाय दुखतात कोणाला अंग दुखतात ही सेवा आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही देतो ही अखंड सेवा आजपर्यंत एकवीस वर्षामध्ये कुठेही न थांबता ही सेवा आम्ही देत आहोत यामध्ये या गेल्या पाच वर्षापासून चमत्कार समाजाने म्हणजे सांभार समाजाने चप्पल शिवून बूट पॉलिश करून हे देतात परीट समाजाने आपले स्वतःचे कपडे इस्त्री करून देतात वारकऱ्यांचे आणि आम्ही तर दोन हजार चौदापासून पासून चारपासून की आम्ही दे सेवा देत आहोत किती लोक सहभागी होतात सेवा देण्यासाठी आम्ही सेवा देण्यासाठी ते, ते पंच्याहत्तर शंभर हे आमचे कर्मचारी असतात आमचे दुकानदार असतात हे सर्व आपले व्यवसाय बंद ठेवून की एक दिवस वारकरीची सेवा ही फक्त पांडुरंगाच्या स्वरूपाने हा गजानन महाराज आमच्या इथे प्रकट झाले म्हणून आम्ही सेवा मी देतो